नाही, त्यां काल जे गोंधळ झाला त्यामध्ये आरोप असा केला की तुमच्या मामाच्या कंपन्या आहेत.
अरे अरे ज्या माणसावर त्या पवनचक्की कंपनीकडून खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे त्या माणसाबद्दल तुम्ही का प्रश्न विचारता मला? प्रश्न विचारावे, कुणाबद्दल विचारावे?
काय आहे नेमका प्रकार?
म्हणजे आज आरोप केलेला आहे त्यांनी खंडणी म्हणजे खंडणीचा गुन्हा माझ्यावरती दाखल केलेला आहे, बरोबर आहे का? सर्वप्रथम मी आपल्यामार्फत खासदार महोदयांना सांगू इच्छितो की आपण जो केलेला माझ्यावरती आरोप आहे तो आरोप तुम्ही आधी मला सिद्ध करून दाखवायचा, अन्यथा मी आपल्यावरती मानहानीचा दा दावा दाखल करणार आहे. आणि आपण आम्हाला सा म्हणजे मी बघितली त्यांची प्रेस कॉन्फरन्स, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. अरे खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे असं म्हणता, तुमच्याकडे कुठला पुरावा नाही, तुम्ही सिद्ध केलेलं नाही, तुम्ही कुठल्या आधारे असं म्हणजे बदनामीचं षडयंत्र करता आणि किती आणखीन म्हणजे इथल्या तरुणांना शेतकऱ्यांना तुम्ही बदनाम करणार आहे, चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल करून सगळ्या गोष्टी करणार आहेत. आपण परवा पाहिलं, माझा प्रश्न हा कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री महोदय यांच्याशी मी मांडत होतो, यांनी मधीच मला अरेरावीची भाषा केली म्हणून तो वाद झालेला त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर पालकमंत्री महोदयांनी मीटिंग शांततेत करून तो विषय त्या ठिकाणी संपवला होता. आणि त्याच्यानंतर आज त्यांनी परत एकदा चुकीच्या पद्धतीचा माझ्यावरती आरोप केलेला आहे आणि हे मी फेटाळून लावत आहे. आणि राहिली गोष्ट गुन्ह्याची, तर ह्यांच्यावरती देखील किती गुन्हे दाखल आहेत हेही मला काढावं लागेल. कारण हे म्हणतात ना मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, मीही शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, मी शेतकऱ्यांचेच प्रश्न त्या ठिकाणी मांडत होतो. मी सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, संबंधित भागातले सर्व तरुण वर्ग असेल, शेतकरी असतील, मी यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत होतो. आणि त्यावेळेस यांची जी भाषा होती ती अत्यंत चुकीच्या पद्धतीची होती. यांनी ज्या पद्धतीने सरकारी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दमदाटी करतात त्या पद्धतीनं माझ्यावरती करायला गेले. शेवटी मी एकनाथभाई शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी अशी कुणाचीही आरेरावी सहन करणारा नाही, आरेला कार्य म्हणणारा मी आहे. त्यामुळं माझ्यावरती आरोप करताना खासदार महोदयांनी व्यवस्थित अभ्यास करून करावे एवढी माझी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे. आणि ढोकीला हे गुन्ह्याचं बोलतात, ढोकीला एका शेतकऱ्यांनी चिठ्ठीत नाव लिहून आत्महत्या केलेली आहे ह्यांच्या नावाचं, ते नाही का दिसत, ते कुठे गेलं? आणि गुन्ह्याचं काढता तुमच्यावर बी किती गुन्हे दाखल आहेत, तुम्ही जो खंडणी हा शब्द माझ्या माझ्याबद्दल वापरला, आजच्या तारखेत आत्ताच्या वेळेपर्यंत माझ्यावरती खंडणीचा एकही कलम कुठला दाखल झालेला नाही. आणि आता जर झाला